चांदशिरदवाड ग्रामपंचायत उपाध्यक्षपदी भाजपचे आण्णा पाटील यांची बिनविरोध निवड. चांदशिरदवाड, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीच्या झालेल्या उपाध्यक्ष निवडीत भाजपचे बापूसाहेब उर्फ अण्णा आप्पासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून यशोदा उळ्ळीगेरी, सहाय्यक निर्देशक, निपाणी नगरपंचायत यांनी काम पाहिलं. यावेळी पाटील यांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. ग्रामपंचायत उपाध्यक्ष विजय रोहिदास यांचा निर्धारित कार्यकाल संपल्याने उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम लागला होता. या पदासाठी आण्णा पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक अधिकारी यांनी घोषित केलं. यावेळी नूतन व मावळते उपाध्यक्ष तसेच निवडणूक अधिकारी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आण्णा पाटील हे गावचे गाव कामगार पोलीस पाटील असून त्यांचा सर्वच क्षेत्रात हिरिरीने सहभाग आहे. त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत, ग्रामस्थ, मान्यवर व हितचिंतकांनी सत्कार करून अभिनंदन केलं. यावेळी बोलताना नूतन उपाध्यक्ष आण्णा पाटील म्हणाले, मला सर्व ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने उपाध्यक्षपदाचा मान मिळाला. आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी सर्व सदस्यांना एकत्रित घेऊन विकासकामे करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. स्वागत करून आभार विकास अधिकारी नागराज शिंदे यांनी मानले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा बाळाबाई पुजारी, तलाठी एस एम नेमन्नावर, माजी अध्यक्ष सुरेश खोत, माजी अध्यक्षा जयश्री पाटील, माजी उपाध्यक्ष शीतल लडगे, माजी उपाध्यक्ष विजय रोहिदास, माजी अध्यक्षा दीक्षिता कांबळे, यास्मिन चाऊस, अशोक पाटील, संजय पाटील, शीतल पाटील, अनिल पाटील, नारायण हिरवे, सुभाष पाटील, संजय पानमळे, विश्वास नलवडे, अनिल पुजारी, अमर कांबळे, शांतीनाथ दुणुंग, अजित तोडकर, किरण पडलिहाळे इत्यादी मान्यवर, हितचिंतक, ग्रामपंचायत कर्मचारी व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. चांदशिरदवाडहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
उपाध्यक्ष निवड या संदर्भात प्रथमतः ग्रामदेवताला वंदन करून, चांदपिराला वंदन करून, सर्व देवतांना वंदन करून आज ग्रामपंचायत दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत गावच्या मतदारांनी जे आम्हाला भरघोस मताने प्रतिवर्ष प्रति प्रत्येक वेळाहून भरघोस मतं टाकून आम्हाला लिडिंगनं काय निवडून दिलं, त्या मतदारांचं आज आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या वतीनं, मी माझ्या वतीनं व म माझं सर्व बा भाऊबंद, माझी घरची लोकं व दोस्त मंडळी यांच्या वतीनं त्या सर्व मतदारांचं मी आभारी आहे प्रथमतः. तर सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत अध्यक्ष बाळाबाई पुजारी व ग्रामपंचायतचे सिनियर सदस्य खोत सुरेश खोत व शीतल लडगे, रोहिदास पोपट रोहिदास व जयश्री किरण पाटील, यास्मीन चौस, दीक्षित अमर कांबळे ह्या सर्व सदस्यांच्या आग्रह खातर आम्हाला ग्रामपंचायत उपाध्यक्ष व्हा म्हणून जे आम्हाला हे जबाबदारी दिलं, त्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मी आभार आहे. चार वेळा त्यांनी प्रत्येकाला चान्स मिळून म्हणून बदललं, तसं आमच्या गावात बी ग्रामपंचायत अध्यक्ष महिला असल्यामुळं प्रत्येक महिलांना चान्स मिळावा म्हणून प्रत्येकाला दिल्या संधी आणि उपाध्यक्ष बी चौ चौथं वेळ आमचं हे दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत. हे त्याला आम्ही दोन हजार दहाला झालो आहे, मी नको म्हणून तसं आम्हाला आग्रह खातीर सर्वजण केलं, त्या सर्वांचा मी आभारी आहे. व आज या अध्यक्ष निवडासाठी गावातले पी के पी एस शिरदवाड, जे की P K P S chairman व सर्व ग्राम ग्रामपंचायत ग्रामातील सर्व नूतन तरुण मंडळ, सर्व सिनियर नेते, गावातील सर्व देवस्थान कमिटीचे चेअरमन व सदस्य सर्वांचं मी माझ्या व माझ्या परिवाराकडून, माझ्या सर्व मित्र भाऊबंधाकडून मी त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो.